आज गुरुपौर्णिमा. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त हजारो भाविक दाखल झाले आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट नगरी सजली आहे. सोलापुरातल्या अक्कलकोट येथे दरवर्षी स्वामी समर्थांचे भक्त मोठ्या संख्येनं येत असतात. मंदिराचे मुख्य पुजारी चोळप्पा महाराजांचे वंशज मंदार मोहन पुजारी यांच्या हस्ते पहाटे 5 वाजता काकड आरती पार पडली. अगदी रात्रीपासूनच अनेक भक्तगण दर्शनासाठी आणि आरतीसाठी हजर होते. गेला आठवडाभर गुरुपौर्णिमेचा उत्सव अक्कलकोट अन्नछत्र मंडळाच्या वतीनं साजरा करण्यात येतोय. त्यामुळे अनेक भक्तगण याच ठिकाणी निवासी आहेत. दरम्यान आज दिवसभर विविध कार्यक्रमाची रेलचेल स्वामी मंदिरात असणार आहे. सकाळी स्वामींच्या ग्रंथाचे पारायण, 9 वाजता नामस्मरण आणि 11:30 वाजता नैवेद्य आरती होणार आहे. दिवसभर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी 4 वाजता स्वामी समर्थांचा पालखी सोहळा उत्साह संपन्न आणि त्यानंतर महोत्सवाचा समारोप होईल. अक्कलकोटमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त हजारो भाविक दाखल झाले आहेत.
गेल्या आठवडाभरापासून अक्कलकोट येथील तहसीलदार असतील, PI Takne साहेब असतील, या ठिकाणचे पोलीस DYSP साहेब यामोर साहेब असतील आणि मंदिर समितीचे जे ट्रस्टी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाविकांसाठी व्यवस्था केलेली आहे. याच्या अगोदर आपण गुरुपौर्णिमाला दरवर्षी पाहता तर एकदम सोडलं जात होतं, परंतु यावेळेस असं न करता प्रत्येक अधिकारी आणि या इथले मंदिर ट्रस्ट समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळेस सिंगल दोन रांग केल्यामुळं प्रत्येक स्वामी भक्तांना यावेळेस त्यांच्या मनासारखं दर्शन या ठिकाणी होत आहे आणि प्रत्येक स्वामी भक्त या ठिकाणी समाधान व्यक्त करून जात आहेत. आता एवढ्या सकाळी इतकं गर्दी आहे तर दुपारपासून परत इथं कमीत कमी ते 10 ते 15 लाख लोक आज या ठिकाणी स्वामी भक्तांनी स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येणार आहेत, असं मंदिर समितीच्या वतीने आणि पोलीस स्टेशनच्या वतीने कल्पना आहे.
Bureau report, SBN Marathi, Solapur.